नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खुसखुशीत तसेच सॉफ्ट असे मौसूद रव्याचे लाडू. अर्धा किलोच्या योग्य प्रमाणासहित मी तुमच्यासोबत ही रव्याच्या लाडूंची रेसिपी शेअर केलेली आहे. दिवाळी फराळामधील गोडाचा हा पदार्थ करायला अतिशय अवघड वाटत असला तरी मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तसेच हे लाडू करत असताना पाक जास्त शिजू नये किंवा पाक अगदी परफेक्ट बनावा यासाठी मी तुमच्यासोबत काही टिप्स देखील शेअर केलेल्या आहेत. तरी हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रव्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी चार वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो एवढा हा आपला रवा आहे. त्यानंतर पाऊण वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. रवा भाजताना आपण तुपाचा अंदाज घेत घेत तूप वापरणार आहे. तूप आपल्याला कमीही लागू शकते किंवा यापेक्षा जास्तसुद्धा लागू शकते. तूप किती लागले आहे हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. तर मग सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी या ठिकाणी मी जाडतळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यानंतर घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुपामध्ये थोडासा रवा टाकून बघितल्यानंतर रवा छान फुलून वरती येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता घेतलेला सगळा अर्धा किलो रवा आपल्याला तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मंद करून हा रवा भाजायचा आहे. लाडूसाठीचा रवा भाजताना आपल्याला हा रवा खूप जास्त शिऱ्याप्रमाणे लालसर असा भाजायचा नाही आहे. रव्याचा रंग फक्त हलका गुलाबी होईपर्यंतच आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. किंवा रवा भाजण्याचा सुगंध यायला लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकसारखा आपल्याला हा रवा छान तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत हा रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा तुपामध्ये मिक्स केल्यानंतर किंवा थोडासा आपण भाजून घेतल्यानंतर मला या ठिकाणी हा रवा अजून पण कोरडा वाटत आहे, त्यामुळे राहिलेलं सगळं तूप मी या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. तर परत आपल्याला या तुपामध्ये हा रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जसजसा आपण रवा भाजत आहे तसतसा त्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. आपण घेतलेलं पाऊण वाटी एवढं सगळं तूप मी या रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, पण अजूनसुद्धा थोडासा कोरडा हा रवा वाटत असल्यामुळे मी आणखी यामध्ये चार चमचे एवढं तूप टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी हा रवा भाजण्यासाठी मला टोटल एक वाटी एवढं तूप लागलेलं आहे.
तर चार वाटी रव्यासाठी आपल्याला एक वाटी एवढं तूप लागते. अगदी अचूक प्रमाण आहे. अर्धा किलोच्या लाडूसाठी किंवा चार वाटी रव्यासाठी आपल्याला बरोबर एक वाटी एवढं तूप लागते. साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. साहित्याचं प्रमाण हे मी तुम्हाला कपच्या मेजरमेंटने, किलोच्या मेजरमेंटने आणि आणि वाटीच्या मेजरमेंटने सुद्धा मी तुम्हाला हे साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही साहित्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आता आपल्याला थोडासा हात असा रव्याला लावून बघायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता रव्याला हात लावता बरोबर रवा हाताला थोडासा चिटकलेला आहे. असं रवा भाजून झाल्यानंतर थोडासा हात आपण रव्याला लावून बघितल्यानंतर रवा हाताला चिटकला की समजायचं आपलं घेतलेलं तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला रवासुद्धा छान असा भाजून झालेला आहे. रव्याला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हा रवा लालसर करायचा नाहीये. तर मग आता आपण लाडूसाठी पाक तयार करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी या ठिकाणी बघा मी एक पसरट पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला तीन वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखरेचं सुद्धा अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यापेक्षा आपल्याला कमी जास्त ही साखर करायची नाही आहे. तर तीन वाटी एवढी साखर मी या पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर या साखरेमध्ये आपल्याला दीड वाटी एवढं पाणी टाकायचं आहे. किंवा सा पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर पाणी साखरेच्या वरती एक इंच येईल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता की पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर साखरेच्या वरती अगदी थोडंसं म्हणजे एक इंच एवढं पाणी आलेलं आहे. आता हे पातेलं मी गॅसच्या गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे आणि मंद आचेवरती या साखरेचा आपल्याला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मी मंद करून घेतलेली आहे. लाडूसाठी आपल्याला एक तारी पाकच लागतो. पाक जर कच्चा राहिला तर लाडू बांधता येत नाही आणि पाक जर पुढे गेला तर लाडू खूप कडक होतात. साखरेचा पाक चेक करण्यासाठी बघा या ठिकाणी मी चमच्यामध्ये थोडासा पाक घेतलेला आहे. आता चमच्यामधून शेवटचा थेंब पडेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चमच्यामधून जो शेवटचा थेंब पडत आहे त्यातून एक तार निघत आहे. म्हणजेच आपल्या लाडूसाठी लागणारा एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता हा भाजून घेतलेला रवा मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे, कारण रव्यामध्ये जसजसा आपण पाक टाकत जाऊ तसतसा हा रवा फुलत जातो. त्यामुळे कढईमध्ये आपल्याला मिक्स करायला थोडंसं अवघड जाईल. त्यामुळे मी अशा मोठ्या ताटामध्ये हा रवा काढून घेतलेला आहे.
आता हा गरम गरम पाक आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता सुरुवातीलाच एकदम सगळा पाक रव्यामध्ये न टाकता थोडा थोडा पाक रव्यामध्ये टाकत हा पाक आपल्याला रव्यामध्ये छान मिक्स करत जायचा आहे. जसा पाक रव्यामध्ये मिक्स करत जातो तसतसा रवा छान फुलला जातो आणि रवा पाकामध्ये छान असा मुरला जातो. त्यामुळे आपल्याला पाक मिक्स झाल्यानंतर रवा कोरडा दिसायला लागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अर्धा पाक या रव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता छान असा मिक्स करून घेत आहे. पाक मिक्स करून घेतल्यानंतर या ठिकाणी परत मला रवा कोरडा वाटत असल्यामुळे मी आणखी यामध्ये थोडासा पाक टाकून घेत आहे. तर आपल्याला पाकाचा अंदाज घेत घेत आप थोडा थोडा पाक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता सगळा पाक मी सारख्याच पद्धतीने थोडा थोडा करत या रव्यामध्ये टाकून घेतला आणि छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता बघा या स्टेजला आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये फ्रेश कुटलेली इलायची टाकून घ्यायची आहे. तर बघा मी चार ते पाच इलायच्या खलबत्त्यामध्ये छान अशा कुटून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये मनुके किंवा ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता. आता ही इलायची आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती मी झाकण ठेवून अर्धा तास असंच हे लाडूचं मिश्रण रूम टेम्परेचरवरती थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरोबर अर्ध्या तासानंतर हे आपलं लाडूचं मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघा पाक टाकल्यामुळे हे लाडूचं मिश्रण काहीसं असं ताटाला चिटकल्या जाते. तर आपल्याला हे सराट्याने किंवा चमच्याने या पद्धतीने छान असं खरडून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान मस्त अगदी सॉफ्ट असं हे आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पाक आपला बरोबर झाला की लाडूसुद्धा आपले अगदी परफेक्ट मस्त छान सुंदर असे लाडू बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघा मी सगळं मिश्रण छान असं खरडून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एका बाजूने छान असं दाबून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत त्यामधील मिश्रण काढून आपल्याला याचे छान लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडूवरती गार्निशिंगसाठी तुम्ही या ठिकाणी पिस्त्याचे बारीक चिरलेले काप किंवा बदामाचे कापसुद्धा लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी बारीक बारीक असे बदामाचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता हा एक बदामाचा तुकडा आपल्याला या लाडूवरती लावून घ्यायचा आहे आणि छान असा गोल गरगरीत या ठिकाणी बघा मी लाडू बांधून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता लाडू वळण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत लागत नाहीये आणि अगदी मस्त छान चमकदार असा आपला हा रव्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. लाडूला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी अप्रतिम असे आपले हे रवा लाडू बनवून तयार होतात. चला तर मग आता सगळ्या मिश्रणाचे लाडू मी सारख्याच पद्धतीने वळून घेते. लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे आपले रव्याचे लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता प्रत्येक लाडू कसा मस्त छान अगदी परफेक्ट असा गोल गरगरीत बनवून तयार होत आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा यावर्षी दिवाळीच्या फराळामध्ये मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या साध्या सोप्या पद्धतीने हे रव्याचे लाडू नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी शेवटचा लाडू वडेपर्यंत सुद्धा आपलं हे लाडूचं मिश्रण अजिबात कडक झालेलं नाही आहे. अगदी सॉफ्ट असं हे मिश्रण आपलं शेवटच्या लाडूपर्यंत सुद्धा राहते.
घेतलेल्या अर्धा किलोच्या रव्याच्या प्रमाणामध्ये माझे बरोबर अठ्ठावीस एवढे मध्यम आकाराचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान मस्त सुंदर असे गोल गरगरीत आपले अप्रतिम चवीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही हे रव्याचे लाडू बनवले आणि तुम्ही जर पहिल्यांदा जरी हे रव्याचे लाडू बनवत असाल तरी अगदी परफेक्ट असे पाकातील तुमचे रवा लाडू बनवून तयार होतात. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माझी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली पाकातील रवा लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. तर लाडू फोडल्यानंतरच तुमच्या लक्षात येत असेल की लाडू किती छान मस्त सॉफ्ट आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.